श्रीगोंद्यात दर्गा की मंदिर हा वाद आता टोकाला गेलाय. मंदिर जीर्णोद्धारावरून वादाला तोंड फुटलंय. शेख महम्मद महाराजांचे वंशज आडकाठी करत असल्याचा आरोप केला जातोय. श्रीगोंदा येथील संत शेख महम्मद महाराज मंदिर जीर्णोद्धारावरून सुरू झालेला वाद मिटण्याचं नाव घेत नाहीये. मंदिर जीर्णोद्धाराला संत शेख महम्मद महाराजांचे वंशज म्हणवणारे आडकाठी आणत असल्याचा आरोप ग्रामस्थांचा आहे. मात्र हे सर्व आरोप आमीन शेख यांनी फेटाळून लावले आहेत. देवस्थान विकासाला आमचा कोणताही विरोध नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान ग्रामस्थांनी आमीन शेख यांच्यामार्फत स्थापन करण्यात आलेलं सुफी संत शेख मोहम्मद बाबा दर्गा ट्रस्ट बरखास्त करावं अशी मागणी केली आहे. संत शेख मोहम्मद महाराज यांचं समाधी स्थळ असलेलं ठिकाण हे मंदिर आहे, दर्गा नाही असं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. याबाबत आमीन शेख यांना विचारलं असता त्यांनी यावर बोलण्यास नकार दिलाय.
शेख मोहम्मद बाबा देवस्थानचा विकास आणि जीर्णोद्धाराचा आमचा कधी विरोध नव्हता, मागे नव्हता आणि आजही नाही आणि उद्याही असणार नाही. या ठिकाणी मी शेख मोहम्मद बाबांच्या त्या देवस्थान परिसरामध्ये ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि भाविकांच्या माध्यमातून अनेक विकास कामे केलेली आहेत आणि या ठिकाणी माझ्या बाबत जे काही अफवा वगैरे पसरविल्या जातात त्या अफवा निराधार आहेत, त्या खोट्या आहेत.